शकता हे बघा, छान असा टी टाईम स्नॅक्स तयार आहे. तर मी तुम्हाला हे बघा फोडून दाखवणार आहे. हे बघा, छानच झाले ते. नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे टी टाईम स्नॅक्स. चला तर आपण याची रेसिपी बघूया. मैदा घ्यायचा आपल्याला 1 कप आणि हा अर्धा कप. तर मी इथे मैदा 1.5 कप घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये घेऊया अर्धा कप रवा, हा घेतलेला आहे मी. आता यामध्ये घेऊया अर्धा चमचा मीठ. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे मी आणि अर्धा चमचा आपल्याला मिरची पूड घ्यायची आहे. खूप असं तिखट नाही बनवायचं आहे, यासाठी मी आपला हलका असं तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा घेतलेला आहे. तर हे सगळं साहित्य मी पोहे खाण्याच्या चमच्यानेच घेतलेलं आहे. तर यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला कसुरी मेथी. तर कसुरी मेथी ही हातावर घ्यायची आहे, हे बघा, आणि क्रश करून अशी घालायची आहे. हे बघा, छान चुरा होतोय, हे बघा तुम्ही बघू शकता. ही घालूया. तेल हे नेहमी जे जेवणात आपण वापरतो तेच तेल घेतलेलं आहे मी. हे घ्यायचं आहे 4 चमचे. हा 1, हा 2, 3 आणि हा 4. 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी अशी आपल्याला हळद घ्यायची आहे, ही घेऊया. तेल आणि पीठ हे चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं. हे बघा, मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. हे बघा, आपण हे पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला आठवणीनं घट्टच मळायचं आहे. पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. आपण जी घरी चपातीची कणिक मळतो त्याच्यापेक्षा देखील आपल्याला थोडंसं घट्ट हवं आहे पीठ. हे पीठ अगदी व्यवस्थितच मळायचं आहे. पीठ आपल्याला ह्या पद्धतीनं मळायचं आहे. पाणी बघू शकताय, एवढं शिल्लक राहिलेलं आहे. तर आपल्याला पाणी हे 0.75 कप लागले. तर हे पीठ आपल्याला असंच 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर पीठ हे झाकून ठेवूया.
15 मिनिटं. तर तुम्ही बघू शकता 15 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ हे छान भिजलेलं आहे. हे बघा, आता पीठ व्यवस्थित मळून घेऊया पुन्हा एकदा. तर तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे 1 चमचा तेल. तेल घालूया याच्यावर आणि पीठ व्यवस्थित करून घेऊया. झाले. आता आपण हे लाटायला घेऊया. तर यासाठी मी असे 2-3 गोळे बनवून घेणार आहे आधी. हे बघा, कोरडं पीठ घेतले, तर हा देखील मैदाच आहे, तुम्ही गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. हे लाटून घेऊया. हे लाटताना आपल्याला जाड देखील ठेवायचं नाहीये आणि पातळ देखील. हे बघा, हे मीडियम साईजमध्ये आपल्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. हे बघा, मी यासाठी टोपण घेतले. टोपणाला हे बघा या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचे. असं केलं तरी चालतं. हे बघा, तर यासाठी मी गॅसवर तेल ठेवून घेणार आहे गरम होण्यासाठी. गॅस ऑन करूया. यामध्ये आपण असं सोडून घेऊया. असे जरी टाकले तर हे बघा सुट्टे होतात ते. चांगले कडक होऊ द्यायचे.
तर हे गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. आता गरम आहे खूप, हात लावताना चटके बसतात. तुम्ही हे तर हे आपण तेलात सोडूया, म्हणजे सुट्टे देखील होतील. हे बघा, ह्या पद्धतीने तेलात सोडून घेऊया. आता आपण हे काढून घेऊया. छान असा टी टाईम स्नॅक्स तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला हे बघा फोडून दाखवणार आहे. हे बघा, छानच झाले ते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, हे बघा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. तर ही रेसिपी आवडली असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.